जय शिवराय मित्रांनो, बऱ्याच जणांच्या मनातून आणि बऱ्याच जणांच्या संभ्रमातून एक प्रश्न उद्भवतो आहे की पुढील काळाची कंडिशन आणि पश्चिम महाराष्ट्र दक्षिण महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे आम्हाला रिअलमध्ये सांगा की काय होणार आहे आणि खरे खरे सांगा काय असणार आहे. मागील व्हिडिओमध्ये किंवा मागच्या अंदाजामध्ये आपण धीर देण्याचा प्रयत्न केलाय की जेणेकरून ह्या भकास वातावरणामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये नको ते प्रश्न किंवा नको त्या अनुसूचित गोष्टींचा विचार येऊ नये म्हणून. त्यामुळे दिलासा सांगितलाय, हलका ते मध्यम पाऊसही झालाय आणि काही ठिकाणी आभाळ एवढं प्रचंड आलंय, पण आवर्षण प्रणाली किंवा पर्जन्य छायेचा जो महाराष्ट्रातला हा अहिल्यादेवीनगर परिसर, दक्षिण महाराष्ट्राचा परिसर, यामुळे त्या गोष्टीला आपण आता धीर देणं किंवा आधार देणं हे सोडून दिलेलं आहे. ऍक्च्युअल तुमची कंडिशन काय आहे किंवा रिअलमध्ये काय घडू शकतं हे ऐकून घेण्याची तयारी ठेवा. छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेकडील भाग, अहिल्यादेवीनगर परिसर, त्यानंतर पुण्यापासून खालचा जो भाग आहे, त्याचबरोबर सांगली, कडाष्टी परिसर, बीड जिल्हा, प्रामुख्याने गेवराई पट्टा, अंबड पट्टा, पैठण पट्टा, छत्रपती संभाजीनगर पट्ट्यामध्ये जवळपास 11 जुलैपर्यंत वाऱ्याचा जोर आहे हा कायम राहणार आहे. कदाचित पुन्हा 1-2 दिवस तो लांबूही शकतो आणि परिस्थिती तुमच्या भागामध्ये पर्जन्य छायेची आहे. आधार द्यावा किंवा धीर द्यावा अशा मेसेजनी मी तुम्हाला चुकी केली आहे, कारण की रिमझिम पाऊस पडला तर त्या पाण्यावरती सुद्धा, हलक्या शितोड्यावरती सुद्धा आपलं पीक 4 दिवस टिकतंय, जळत नाही, हे तुम्हाला ही माहिती आहे, पण ती चुकी मी केली आहे. आता विशेषतः अंदाजाकडे वळतो आहे की पश्चिम महाराष्ट्र म्हणजे अहिल्यादेवीनगर पासून ते सांगलीपर्यंतच्या भागापर्यंत तुरळक ठिकाणचा भाग वगळता 25 ते 30% असा भाग प्रत्येक तालुक्यामध्ये घेत असणारा पाऊस 6 ते 7 तारखेदरम्यान होणार आहे. पण याच्यामध्ये सर्वदूरची कंडिशन नाही, मग आपल्या पद्धतीने आता आपण नियोजन करू शकता. त्यानंतर नाशिक जिल्ह्याचा मालेगाव, चांदवड परिसर, यामध्ये काही ठिकाणी चांगली सुधारणा आहे, काही ठिकाणी बिकट परिस्थिती आहे. पण तुमच्याकडे गुजरात मार्गे एक MP कडून येणारी जी लो प्रेशरची जी काही टफ लाईन आहे ही सुरत मार्गे अरबी समुद्रामध्ये मिसळते. त्यामुळे मान्सूनच्या वाऱ्यासोबत, या भरभऱ्या वाहणाऱ्या वाऱ्यासोबत 6, 7 आणि 8 जुलैच्या कालखंडामध्ये एक पोषक परिस्थिती निर्माण होते आहे. ती पोषक परिस्थिती जी आहे जळगावच्या, धुळ्याच्या काही सोडलेल्या भागांना किंवा बऱ्याचशा भागांना एक मोठी लेअर असल्यामुळे सलग 3 दिवस ही लेअर राहिल्यामुळे रिमझिम, फुगारे किंवा चांगले सटकारे यामध्ये सातत्याने घडणार आहे. सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर हे झडीचं वातावरण आहे. यामध्ये काही ठिकाणी पाण्याच्या थेंबाची जाडी अल्ट्रा सिरस किंवा अप टू कोलंबसमुळे वाढू देखील शकते आहे. हीच परिस्थिती छत्रपती संभाजीनगरच्या जिल्ह्यांना कन्नड, सिल्लोड, वैजापूर भागांमध्ये सुधारणार आहे. ही तारीख 6 आणि 7 जुलै असेल. एखादा दिवस मागे किंवा एखादा दिवस पुढे सुद्धा होऊ शकतो, पण पुढे होण्याचे चान्सेस कमी आहेत. जळगाव जिल्ह्याला आज बऱ्याच ठिकाणी दमदार हजेरी लावली, पण सातत्याने या भागामध्ये पुढचे 3 ते 4 दिवस ही हजेरी कायम टिकून राहणार आहे. कारण की एमपीची जी लेअर आहे ही महाराष्ट्रामध्ये पडलेलं कडक ऊन आहे, यामध्ये गरमीची लेवल वाढणार आहे. त्याचबरोबर अकोला, अमरावतीमध्ये येत्या 24 तास म्हणण्यापेक्षा येत्या 3 दिवसामध्ये जवळपास बघायला गेलं तर 6 आणि 7 तारखे रविवारपर्यंत परिस्थिती सुधारणार आहे. भाग घेण्याची कव्हरिंग ही त्याची 3 दिवस कव्हरिंगला लागतील, पण एमपीच्या आणि जी काही वाऱ्यामध्ये गरमीमध्ये जी काही सुधारणा झालेली आहे ही ह्युमिडिटीची लेवल गुरुत्वीय शक्तीच्या द्वारे ढगांपर्यंत पोहोचण्यामध्ये मदत होते आहे. त्यामुळे ह्या गरमीच्या लेवलमुळे पाण्याचा जो थेंब आहे आणि वारे ह्या भागामध्ये थोडे कमजोर होताना दिसत आहे. त्यामुळे पूर्व विदर्भाचे वारे फक्त आता 5-6 दिवस राहिलेत, पण पश्चिम महाराष्ट्राचे वारे जे आहे ते 11 जुलैपर्यंत आहे. त्यामुळे 7 जुलैच्या आसपास हा खानदेश, विदर्भाचा आणि मराठवाड्याच्या परभणी, जालन्याचा भाग, त्याचबरोबर थोडा परळीचा पट्टा, नांदेड पट्टा, लातूरचा काही मोजका भाग, बीड जिल्ह्याचाही तुरळक भाग तो कव्हर करेल. दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या अहिल्यादेवी नगर परिसर, तुळजापूर परिसर, भूम परांडा परिसर, त्याचबरोबर मांजरसुंबा केज परिसर, सांगलीच्या भागापर्यंत ही परिस्थिती काही भागांना सुधारित असेल, सर्वदूर हा पाऊस नाहीये. आता मुंबई कोकण किनारपट्टीमध्ये साताऱ्याच्या घाटमाथ्याच्या परिसरामध्ये पावसाने खूपच परेशान केलंय. तुमच्या भागांमध्ये घाटमाथा परिसर आहे, झाडे झुडे किंवा डोंगराची जी काही गुरुत्वीय शक्ती आहे ही ढगांच्या धारा खेचण्यामध्ये समर्थ ठरते आहे. त्यामुळे आपल्या भागात पावसाची कमतरता पुढील 7 ते 8 जुलैपर्यंत कायम टिकून आहे. जी काही नाशिकचा पश्चिमेकडील भाग आहे, सिन्नर पट्टा असेल, इगतपुरी पट्टा असेल, त्याचबरोबर जुन्नर पट्टा आहे, जुन्नरची पश्चिम साईड आहे, साताऱ्याची पश्चिम साईड आहे, जो काही कारखाना आहे काहीतरी चांदनीरा नावाचा कारखाना परिसर आहे या भागांमध्ये आणि कोल्हापूर परिसरापासून ती सांगलीच्या पश्चिमी भागामध्ये पावसाची परिस्थिती खूप जबरदस्त आहे. आणि या सातारा परिसरामध्ये पाऊस जो आहे पश्चिम साईडला, मी पूर्व साईडची आणि उत्तर दक्षिण साईडची भाषा करत नाहीये, जे ऍक्च्युअल आहे ते आज तुम्हाला मी मांडणारच आहे, भलेही तुम्हाला याच्यातून तुमचं नियोजन जे आहे ते तुम्हाला करता येईल. तर निलंगा पट्टा जो आहे, निलंगा पट्ट्यामध्ये ह्या 2-3 दिवसामध्ये फटकाऱ्याची परिस्थिती बरी असणार आहे. जो कोणी शेतकरी खानदेशचा पाहत असेल, खानदेशच्या सर्व तालुक्यांना आणि विशेषतः सर्व भागांना या 3 दिवसामध्ये म्हणजे 7 जुलैच्या कंडिशनमध्ये चिंतामुक्त होणारी कंडिशन आहे. भलेही पेंडोणीपासून तर जोरदारपर्यंत ही सटकारे असतील, हे आपल्याला त्रासदायक ठरणार नाहीये.
त्यानंतर बुलढाणा ही देखील परिस्थिती चांगली आहे. जालन्याची परिस्थिती 3 दिवसाची कव्हरिंग आहे. जवळपास याच्यामध्ये 10 ते 50 ते किंवा 100 गावांची सुटका ही पावसाच्या बाबतीत होऊ शकते. पण जांभवाडी परिसर आहे, त्यानंतर देऊळगावचा पट्टा आहे, खामगाव चिखली परिसर आहे, इथेही सुधारणा होणार आहे. आजपासून राज्यामध्ये गरमीची जी लेवल आहे ह्या 2 दिवसामध्ये वाढणार आहे. त्यामुळे LP pressure जे बनणार आहे ते प्रामुख्याने खानदेश, मराठवाडा, त्यानंतर विदर्भाचा हा समावेश आहे. बीड जिल्हा, लातूरचा परिसर, त्यानंतर अहिल्यादेवीनगर परिसर, धाराशिव पट्टा, सांगलीचा पट्टा, सातारा पूर्व भाग, पुणे पूर्व भाग, इंदापूर वगैरे पट्टा, त्यानंतर नाशिकचा तुरळक भाग, जास्त काही नाशिकचा नाही, 10-20% भाग असेल. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना थोडी चिंता आहे. 11 जुलैपर्यंत तुमचे वारे कंटिन्यू आहे आणि हे मला सांगायला चिंता वाटत होती म्हणून ह्या गोष्टी तुमच्यापासून लपवून ठेवल्या होत्या. एक दिलासा देण्याचं काम मी सातत्याने करत होतो, पण आपल्या निगेटिव्हिटी कमेंटमुळे ती गोष्ट खचून गेली आहे. आपण फक्त ह्या दोन गोष्टीवरती अडकलोय, पाऊस येणारे आहे का किंवा येणार नाही हे आम्हाला स्पष्ट सांगा. तर ह्या भागामध्ये आपल्या पर्जन्य छायेच्या भागात असलेल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, तुमचा भाग एकतर डोंगराळ परिसराचा नाहीये. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट आहे, झाडांची संख्या आपण त्या झाडावरती कधीच अवलंबून नाहीये, निसर्गावरती कधीच नेऊन घातलं नाही. अंदाज चुकला तर तो मान्यही केलाय, पण ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करता येणार नाहीये. पण झाडांची गोष्ट सांगायचं झालं, शेतकऱ्यांचे बांध जे आहेत ते फक्त आता 1 फुटाचे राहिलेत, त्यामध्ये 1 फुटाचं झाड लावणं शक्य नाही. ज्यांच्या शेतामध्ये झाडं असतील त्याच्या आजूबाजूने तुम्ही नांगरता, त्याच्या मुळ्या काढून घेता आणि असं अवकाळी वातावरण बनलं की ते पडल्या जाते ते झाड.